जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत एका गरजवंत मराठ्याच्या घरी. आपण पाहिलं असेल, ही सजावट या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे दिसते आणि या सजावटीमध्ये मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचे बॅनर्स या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. त्याही पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर पूर्ण सजावट या ठिकाणी दादांचे फोटोनीच या ठिकाणी पूर्णपणे सजावट केलेली दिसते आपल्याला. आणि हे एका गरजवंत मराठ्यांचं घर आहे, म्हणजे एका गरजवंत मराठ्यांच्या घरामध्ये मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांना किती किंमत आहे हे आपल्याला या ठिकाणी या फोटोवर या ठिकाणी म्हणजे दिसून येतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, राजेंद्र राऊत, तुला सांगू इच्छितो, तू म्हणायलास ना की दादांच्या सभा जिथं होतात तिथं आधी राजेंद्र राऊत म्हणजे त्या ठिकाणी रोहित पवारांची माणसं या ठिकाणी तिथे गेलेले असतात. तर तुला सांगू इच्छितो की मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचं स्थान आमच्या मराठ्यांच्या मनामध्ये किती आहे, तर आम्ही आमच्या ज्या महालक्ष्मी आहेत, गौरी आहेत, त्यांचं जी सजावट आहे ती पूर्ण दादांच्या बॅनरने या ठिकाणी केलेली आहे. तर आज आमचे स्नेही बालजी पोळ यांच्यासोबत या ठिकाणी आपण बातचीत करणार आहोत. बालजी, तुम्हाला का वाटलं की बाबा आता या प्रकारची आपण सजावट करावी, दादांचे फोटो, दादांचे बॅनर्स आपल्या महालक्ष्मी यांच्या तिथे लावावेत, असं तुम्हाला का वाटलं?
जय शिवराय. आम्ही सर्वप्रथम ज्येष्ठ गौरी आवाहनच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि सांगतो की जसं मनोज दादा जरांगे पाटील गेल्या बऱ्याच वर्षापासून मराठा समाजासाठी जे लढा देत आहेत आरक्षणासाठी, त्यांच्यातून थोडंसं काहीतरी त्यांच्यासाठी करण्यासाठी म्हणून हे आम्ही एक छोटासा उपक्रम दादाला पाठिंबा म्हणून केलेला आहे.
खूप छान. तर पाहिलं असेल, आज आपण आहोत पोळ डिग्रस या गावामध्ये. हे गाव जर पाहिलं असेल, ज्यावेळेस 29 ऑगस्ट पासून जो मराठा आरक्षणाचा लढा सुरू झालेला आहे, त्या लढ्यापासून या ठिकाणी गाव अग्रस्थानी आहे. आणि विशेष सांगायची गोष्ट म्हणजे दादांचा वाढदिवस असेल किंवा 14 ऑक्टोबरची सभा असेल किंवा सेलूला होणारी सभा असेल किंवा परभणीला होणारी सभा असेल, कोणताही संवाद दौरा असेल तर त्या संवाद दौऱ्यामध्ये अग्रस्थानी असणारं गाव म्हणजे पोळ डिग्रस गाव आहे. त्याचबरोबर यांनी पोळ्याच्या दिवशी सुद्धा एक सुंदर अशी कमान या ठिकाणी दादांच्या फोटोंची केली होती. त्यामुळे या गावकऱ्यांचं मी करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण की प्रत्येक वेळी नुसता आवाज देणं काफी असतं. आवाज दिला की या ठिकाणी सर्वजण मोठ्या ताकदीनं या पोळ डिग्रस मधले सगळे मराठा बांधव या ठिकाणी पूर्ण ताकदीनं उभे राहत असतात. आणि खरंच या ठिकाणी मी बालजीचं सुद्धा आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाचं सुद्धा या ठिकाणी मनापासून कौतुक करतो की त्यांनी अशा प्रकारचा एक अभिनव उपक्रम या महाराष्ट्रासमोर आदर्श ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि पूर्ण सजावट या ठिकाणी सगळ्यांच्या मनाला भावेल अशी सजावट या ठिकाणी आमचे मित्र बालजी पोळे यांनी केलेली आहे. पुन्हा एकदा बालजी यांचं या ठिकाणी मी मनापासून कौतुक करतो आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला या ठिकाणी गौरी आव्हानाच्या आणि गौरी पूजनाच्या या ठिकाणी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मराठा आरक्षणाचा लढा यापुढेही या ठिकाणी संपूर्ण ताकदीने या ठिकाणी मराठ्यांची लढण्याची ताकद आहे, हेच या आजच्या सजावटीच्या माध्यमातून या ठिकाणी दिसून येतं. तूर्तास थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा एक मराठा मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, धन्यवाद.
लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.